भंडाऱ्यातील गांधी चौक 14 एप्रिल निमित्त बॅनर फाटल्याने आंबेडकर अनुयायी यांनी शहराचे पोलीस स्टेशन गाठत बॅनर फाडणाऱ्या व्यक्तीला तात्काळ अटक करण्याची मागणी करत गोंधळ घातला. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ कारवाईला सुरुवात केली. गांधी चौक येथील CCTVची तपासणी केली असताना बॅनर कोणत्याही व्यक्तीने फाडलेला नसून सायंकाळी आलेल्या जोरदार वादळ आणि पावसाने फाटलेले आहे हे स्पष्ट झाले. त्यानंतर तणाव निवळला.
रोजी कालच्या तारखेमध्ये रात्री 11, 11:30च्या दरम्यान पोलीस स्टेशन भंडारा येथे बाबासाहेब आंबेडकरांचे काही 100-150 अनुयायी आले होते. गांधी चौकामध्ये जो बाबासाहेबांचा एक चलचित्र मोठ्या प्रमाणात लावलेलं होतं, ते चलचित्र कोणीतरी फाडलेलं आहे, कोणीतरी अज्ञात इस्माने फाडलं आहे असं म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या उद्देशानं बरेचसे आंबेडकरी अनुयायीचे लोक पोलीस स्टेशनला आलेले होते. त्यानंतर आम्ही तात्काळ पोलिसांच्या मदतीनं जे पोलीस स्टेशनला शहरामध्ये जे विविध प्रकारचे कॅमेरे लावलेले आहेत, त्या कॅमेऱ्यामध्ये जो गांधी चौकातला कॅमेरा आहे, त्या कॅमेऱ्यामध्ये जर बघितलं असता 6 वाजून 38 मिनिट आणि 55 सेकंदाला जी हवा आली होती, त्या हवेनं ते चलचित्र फाटल्याचं क्लिअर दिसतंय. त्या अनुषंगाने जे आंबेडकरी अनुयायाचे जे महत्त्वाचे कार्यकर्ते किंवा नेते होते त्यांना बोलून ते फुटेज दाखवले आणि ते फुटेज सर्व आंबेडकरी अनुयायांना दिलेले आहेत. सध्या वातावरण शांत आहे आणि कोणीही याची अफवा पसरू नये. तो हवेनं फाटलेला आहे, कोणी त्याला फाडलेलं नाही आहे. तरी माझी संपूर्ण भंडारा शहरातील जनतेला सूचना आहे की शहरातलं वातावरण शांततेत राहावे.
घाटकोपरमधील एका सोसायटीमध्ये फक्त 4 मराठी कुटुंबांची घरे आहेत. संपूर्ण इमारत ही गुजराती आहे व येथील गुजराती रहिवासी हे मराठी कुटुंबियांना त्रास देत असल्याचे समोर आले आहे. मराठी माणसे घाणेरडी आहेत, मच्छी खातात व खालच्या दर्जाची वागणूक दिली जात असल्याने समोर आले. यावरून मराठी गुजराती वाद पेटला असून मराठी गुजराती कुटुंब आमने सामने आल्याचे पाहायला मिळाले.
ये जो है मुंबई है, हमारे महाराष्ट्र लोगों की. सब लोग बाहर से आए, पेट भरो, अच्छी तरह से रहो, लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे. मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा?
तुम लोग डोंगी बोलता है, बोलता डोंगी बोलता है.
तुम लोग नहीं सिखाने का. हाँ, कोई सिखाने का नहीं. और मराठी लोग गंदा है तो गंदा है तो इधर क्यों आएगा? आणि तुम्ही काय हो मराठी मराठी मळमळीत बोलताय? हा? त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही.
मग बोलून घ्या ना त्याला.
मग त्याला बोलवा ना मग.
आणि हा पोल कसला कसला पोल? काय मतदानाला उभा आहे का?
मेसेज पण पिन केला होता माहिती.
आता आम्ही पण सगळे मराठी माणसं येतो आणि इथे थांबतो.
सगळे येऊ का इकडे? सगळे बोलू का?
त्याला पोल ह्याला काय?
अरे पोल हे उसको बोल, उसको बोल, हे त्याला बोल, त्याला बोल, हा पोल बनवला.
आम्ही काय बाहेर निघून नाही देणार त्यांना.
ऐकून घ्यायचंच नाही काय?
मच्छी मटन साखर.
अरे, आम्ही शांत बसतो याचा अर्थ असं नाही.
क्या है कि हर एक आदमी पेट भरने के लिए आया इधर, हर एक आदमी अपन पेट भरने के लिए आया, बराबर. लेकिन ये मुंबई जो है, ये मुंबई जो है, ये महाराष्ट्र में हम लोग की पीढ़ी पीढ़ी यहाँ से यहाँ पे है. आप लोग बाद में आ गए. कोई किसी को कभी बोला आप लोग क्यों आए, क्या गए? उल्टा गुजराती मारवाड़ी लोग की कंपनी है, मराठी लोग उसमें नौकरी करते हैं. बात क्या है कि आप आओ, बड़े बनो, सब करो, लेकिन आप बोलोगे कि मराठी लोग क्या खाने का, मच्छी नहीं खाने का, मटन नहीं खाने का. एक मिनट, मेरी बात सुनो.
रिस्ट्रिक्शन नहीं दिया है.
हाँ.
ये हमारा
तो जो शाह कोण है तो बोलतो की मराठी मराठी आदमी गंदे लोग है. मला सांगा, मराठी आदमी गंदा आहे तो कसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलला हळू बोला? तो कोण? त्याला बोला पहिले, नंतर आम्हाला बोला. पहिले त्याला बोला.
ग्रुप में पोल बना. हा विषय इथं थांबवा. तुमचा जो कोण शाह आहे ना शाह, त्याला तुमच्या भाषेत समजवा, गुजरातीत समजवा, मारवाडीत समजावा, त्याला कुठली भाषा आहे ती समजावा. आणि दुसरी गोष्ट, परत जर मराठी माणसाच्या नादाला लागलात, जर मराठी माणूस चुकतोय ना तर सोसायटी म्हणून त्याची चूक दाखवा. पण दोन चार जण मराठी जर ह्या घरा बिल्डिंगमध्ये राहतात आणि तुम्ही सगळे जर एका समाजाचे मिळून दादागिरी करत असाल, सांगतोय, तुमच्याकडे पैसा आहे, सगळा आहे, ताकद दाखवाल. थांब एक मिनिट. पण तीन चार जण येत नाही तर चार जण, तुम्ही जास्त 100 जण असाल, पण त्या चार जणांसाठी नाही तर 4000 येतील. मग तेव्हा तोंड द्यायचं आणि तयारी ठेवायची. शॉर्टकट मध्ये सांगतोय, जगदूशा नगरमध्ये पण असाच अतिरेक चालला होता. मराठी माणसांनी जेवण नॉनव्हेज नाही बनवायचं, लोक हॉटेलमधनं गपचूप पार्सल आणून चोरासारखे खायचे.
इधर तो ऐसा कोई यहाँ तो ऐसा कोई रूल ही नहीं है.
नहीं, मैं उधर की बात कर रहा हूँ. उधर की बात कर रहा हूँ.
हाँ, इधर कोई बोला क्या?
और
हम लोग तो साथ में
उसने एक जो वर्ड यूज किया ना, तुम मराठी लोग गंदे लोग हैं, तो गंदे है ना, तो महाराष्ट्र भी गंदा हो गया. तो इधर काय के लिए आए हो? काय के लिए आए इधर हो? उसको समजाओ, नहीं तो इतने जन को लेके आएगा ना, उतर भी नहीं पाएगा और बाहर भी नहीं जा पाएगा. देखो, अपने को अच्छी तरह से रहने का, मिलके रहने का है.
मिलके ही रह रहा है सर.
हाँ.
ये सोसाइटी में.
ठीक है.
त्योहार साथ में ही कर रहे थे.
मालवण राजकोट येथील नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामाला वेग आलेला पाहायला मिळतोय. 95% पेक्षा जास्त काम पूर्ण झालेलं असून 1 मे महाराष्ट्र दिन छत्रपती शिवाजी महाराजांच्या या तलवारधारी पूर्णाकृती पुतळ्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत अनावरण केले जाणार असल्याची माहिती समोर आली.
विशाल गवळीने आत्महत्या केली नाही, त्याला आत्महत्येस प्रवृत्त केले किंवा जेल प्रशासनाने त्याची हत्या केली. माझ्या मुलाने फाशी घेतली नाही, पोलिसांनी फाशी दिली आहे, विशाल गवळी यांच्या आईचा आरोप.
माझं म्हणणं असं आहे का हरिकोर्टामध्ये मी केस दाखल करता. मला न्याय न्याय मिळाला पाहिजे माझ्या मुलाला ना म्हणा. माझ्या मुलाला मजूरमध्ये जेलमध्ये माझ्या मुलाने फाशी नाही घेतली, तेही पोलीसवाल्याही फाशी दिले. न्याय पाहिजे.
कोणासोबत तुमचं बोलणं झाला का? पोलीसवाले काय बोलत होते त्या दिवशी?
ते पोलीसवाल्यांच्या सोबत म्हणा माझा बोलणं नाही झाला. खाली एकदाच खाली मुलांनी त्यांनी फाशी घेतली तेव्हा फोन आला होता. सकाळचे 7 वाजताना फोन आला. मला म्हणतं तुमचा मुलगा विशाल गवळीनी फाशी घेतले, 3 वाजताचा टायमिंग दिला. तर 3 वाजता फाशी घेतले न आपल्या इथं शाहीन हॉस्पिटलला त्याची बोरी घेऊन गेली मनुष्यान. पण बोरी त्याची तिथे लटकलेलीच होती. मला अशी खोटी का बोलली ना? माझा मुलगा त्याला सारखी टोचन करायची. त्याच्या बहिणीला फोन 2-3 वेळा लेटरमध्ये वापस फोन पण केलेला का मला टोचन करता मनुष्यन. माझा मुलगा व्यवस्थित होता, त्याचा काहीच नव्हता न. त्याला अशी भीती होती का मला ही कधी ना कधी मारतील. आता तुमच्या हातामध्ये काही भेटला तर तेव्हाच तुम्ही काही करायचं होता ना पहिलेच. मग आता तुम्ही एवढ्या दिवसां 4 महिन्यानं आता असं केला, मग आम्हाला दुःख न होणार? अगोदरच तुम्ही करायचं होता ना. मग आता मी तर अपंग आहे, आता मला कोण सांभाळायला आहे? माझ्या 2 मुलांना तरीपार केलं, त्याची लहान लहान पोरं आहे त्यांची पण, मग ती कुठं जाणार? एक केशीमध्ये काही तरीपार होत नाही. हे समजा असं हे समजा खेळ चालले. मी कोणची नावं घेऊ शकते नाही आता. पण आता आमच्या एरियामध्ये आम्हाला जायची भीती आहे, आम्हाला घरी आमच्या जायची भीती आहे. आता त्याचं कार्य मी भाड्याच्या रूममध्ये करून राहिली. घर स्वतःचं घर असून जण मी भाड्याच्या रूममध्ये त्याचं कार्य करून राहिले. आम्हाला धमकी देतात. माझा एक मुलगा आहे असं म्हणजे पोटासाठी काही ना काही करतं, तर तो डेकोरेशन करतं, तर त्याला एरियामधला त्याचा मुलीचा बाप पण आम्हाला धमकी देतं. एक दीपक कोंडे करून नाव आहे, तो धमकी देतं. एक अजून याचा कपिल यादव तो धमकी देतं. तर कशावरून देतं? आता हे आम्ही तर गावाले आहो, आम्ही तर कुठं जाणार नाही ना. मग ती लोक अशी भैया आहे तर ती कोणी इपीचे आले, कोणी इथून आले, तिथून आले. ही लोकं कशी आज इथं आहे तर उद्या तिकडं जाणार. आम्ही तसं बिराड उचलून जाणार नाही काही.
विशालच्या आईवडिलांना संशय आहे की त्याने आत्महत्या केली नाही. सिनियर सिटीजन आहेत, मुलाप्रती प्रेम आहे त्यांचं. ते वेळोवेळी त्याच्याशी बोलले. त्यांची बहीण जेलला जाऊन भेटलेली आहे त्यांना, तेव्हा पण त्यांनी सांगितलं की मला टॉर्चर करतायत म्हणून. एकंदरीत ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी विशाल गवळीचे वडील आणि त्याचे काका गेले होते आतमध्ये, पण त्यांनी जे बघितली स्थिती त्याच्यावरनं त्यांचं असं मत आहे की त्यांनी आत्महत्या केलेली नाही. त्याला एकतर आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे किंवा त्याला जेल प्रशासनाने मारलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं त्यांचं कार्य वगैरे होतं म्हणून 2 दिवस गेले त्याच्यामध्ये. आम्ही आता क्रिमिनल रिट पिटिशन हायकोर्टात दाखल करतो आहे की ह्या सगळ्या आत्महत्येबद्दल त्याची पूर्ण चौकशी व्हावी, न्यायालयीन चौकशी व्हावी किंवा समिती नेमावी, काही कसंही करावं, पण आत्महत्या आहे की खून आहे ह्याची चौकशी व्हावी, याच्यासाठी आम्ही क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करतो आहे त्यांच्या आईबाबांच्या म्हणण्यानुसार.
गोंदिया शहरातील एका सिमेंट व्यापाऱ्याने आपल्या दुकानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेली टाईल्स खाली लावलेली होती. त्यामुळे काही तरुणांनी त्या व्यापाऱ्याला महापुरुषाचा अपमान केल्याचा आरोप करत बेदम मारहाण केली व गोंदिया पोलीस स्टेशन येथे आणले. पोलिसांनी सदर व्यापाऱ्याला ताब्यात घेतले असून नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन गोंदिया पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी केलेले आहे. तर कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त गोंदिया शहर पोलीस स्थानक व लगतच्या परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे.
नाही, आज संध्याकाळी घटना गोंदिया सिटीमध्ये घडली की एक व्यक्तीला काही लोकांनी मारहाण करत असताना पोलिसांना माहिती समजली. त्यानंतर ते घटनास्थळावर जाऊन त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. तर ज्या व्यक्तींकडून असं समजलं की ते त्याच्या दुकानामध्ये त्याने काही महापुरुषांचे फोटो जमिनीला लावून त्यांचा अपमान केला, तिथे लोक थुंकतात वगैरे. तर इमिजिएटली आपण त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. जे लोक होते त्यांच्या ज्यांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत त्यानुसार त्यांची फिर्याद घेणे चालू आहे. ते जशी फिर्याद देतील त्यानुसार आपण योग्य त्या कलमानुसार गुन्हासुद्धा दाखल करणार आहोत आणि याच्यामध्ये कडक कारवाई आपण करणार आहोत. तरी सर्व समाजाला आपलं हेच आव्हान आहे की शांतता राखावी, त्यांनी कोणत्या प्रकारे कायदा हातात घेऊ नये. आपण जी फिर्याद देत आहेत त्याप्रमाणे पोलीस योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करत आहेत त्याच्यामध्ये.
सध्या परिस्थिती
सध्या पूर्ण गोंदिया सिटीमध्ये आम्ही पोलिसांचा बंदोबस्त लावला आहे. पेट्रोलिंगसुद्धा सुरू आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आपलं शांतताप्रिय शहर आहे, ते शांतता त्यांनी कायम राखावी. त्याच्यामध्ये.
राज्यातील एकूण 7 जिल्ह्यांमध्ये चोऱ्या, फसवणूक, अपहरण, बलात्कार अशा विविध गुन्ह्यांमध्ये पोलिसांना हवा असलेला एक कुख्यात आरोपी बुलढाणा जिल्ह्यातील शेवगाव पोलिसांच्या जाळ्यात अडकलेला आहे. गणेश सखाराम बांगर असे या कुख्यात आरोपीचे नाव आहे. एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करून मागील 10 महिन्यांपासून फरार झालेला हा आरोपी शहरात संशयरित्या फिरताना त्याला ताब्यात घेण्यात आले. शेवगाव पोलिसांची ही मोठी कारवाई मानली जात आहे.
शेगाव शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी जेव्हा शेगाव शहरातील पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक इसम नामे गणेश सखाराम बांगर, राहणार मानेगाव, जिल्हा वाशिम, याला विचारपूस करता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यावेळेस त्याच्याकडून माहिती, त्याच्याबरोबर जी लहान मुलगी आहे तिची विचारपूस करता ती मुलगी दिग्रस येथील निघाली. सदर इसमावरती 10 महिन्यांपूर्वी दिग्रस येथे त्या मुलीला अपहरण करून घेऊन जाण्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे त्या अपहृत मुलीला पण आम्ही सोडवले आणि त्याला सदर ताब्यात घेतलेले आहे. दिग्रस पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेले असून ते त्यांची पोलीस टीम येत आहे, त्यांच्या ताब्यात आम्ही देण्याची प्रक्रिया पूर्ण करत असून सदर संशयित आरोपीची आम्ही कोर्ट चेकरद्वारे माहिती घेतली असता त्यावर एकूण 13 गुन्हे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला दाखल आहे. त्यापैकी सध्या तो 3 पोलीस स्टेशनला हवा आहे. त्यामध्ये रसायनी जिल्हा रायगड या पोलीस स्टेशनला त्याने एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा केलेला आहे. तसेच त्याने आतापर्यंत वाशिम शहर येथे 521/18 कलम 221, 222, 224, मंगरुळपीर येथे 33/17 कलम 420, वाशिम शहर येथे 140/17 कलम 420, कारंजा ग्रामीण 201/20 कलम 379 चोरीचा, पुसद येथे 118/2016 कलम 406, मालेगाव पोलीस स्टेशन जिल्हा वाशिम येथे 50/2012 420, गंगापूर नाशिक येथे 183/2015, वडगाव यवतमाळ जिल्हा येथे 111/2016चा 224, नानलपेठ परभणी येथे 18/2017 कलम 406, जुहू मुंबई येथेही त्याच्यावरती 475/16 420चा गुन्हा आहे. रसायनी रायगड येथे 69/25 आणि दिग्रसचा जो गुन्हा मी आता आपल्याला सांगितला 2024 304, नशिराबाद पोलीस स्टेशनला 363. सदर आरोपी हा पोलिसांच्या तावडीतून दोनदा पळून गेलेला आहे. त्यावरती तेथेही 2 गुन्हे दाखल आहे. असा एक अत्यंत सराईत आणि असा आरोपी गुन्हे प्रकटीकरण पथकाने पकडलेला आहे शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या.
पोस्कोमधील जी अल्पवयीन मुलगी आहे ती ताब्यात आहे का आणि त्याची काय प्रक्रिया झाली?
सदर लहान मुलीला आम्ही आमच्या महिला कक्षात ठेवलेले आहे. तिचे आईवडीलही येत आहेत आणि दिग्रस पोलीसही येत आहेत. त्यांच्या ताब्यात लवकरच देण्यात येईल. तिलाही आम्ही सुखरूप सोडवलेले आहे त्याच्या तावडीतून.
बुलढाणा जिल्ह्यातील शिंदी येथे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून गावातील महिलांना पाण्याची गावाबाहेरील शेतात असलेल्या विहिरीवर 1 ते 1.5 किलोमीटर पायपीट करत जावे लागत आहे. मागील 15 वर्षापासून तर नळाला सुद्धा पाणी मिळत नसल्याने 300 ते 400 रुपये टँकरप्रमाणे पाणी विकत घ्यावे लागते. गाव कोट्यवधी रुपयांना 2 योजना मंजूर झाल्या, त्यांचे कामही अर्धवट आहे. त्यामुळे आता भर उन्हाळ्यात पाण्यासाठी वनवन भटकती करण्याची वेळ ग्रामस्थांवर आली आहे.
गेल्या 15 वर्षापासून शिंदे या गावामध्ये भीषण पाण्याची तीव्र टंचाई आहे. आमच्यामध्ये गावाला पाण्याचा भरपूर स्कोप आहे, परंतु पाऊस पाणी कमी होत आहे, पर्जन्यमान कमी होत असून आणि पर्जन्यमान कमी होतच आहे, परंतु ज्या काही शासनाच्या विविध योजना आहे पाण्याच्यासाठी गेल्या 5 वर्षापासून शिंदे या गावामध्ये राष्ट्रीय पेयजल योजना राबविण्यात येत असून ती योजना अपूर्ण आहे. ही योजना जवळपास 1.75 कोटी रुपयाची आहे. त्या योजनेअंतर्गत पाण्याची टाकी झाली, विहीर झाली. विहिरीचे खोलीकरण पाणीपुरवठा अभियंता यांनी मोजला असता ते 40 फूट खोली भेटली आणि त्या विहिरीचं आजपर्यंत 5 वर्षापासून आजपर्यंत एकही थेंब गावाला मिळाला नाही. गेल्या 2 वर्षापासून राष्ट्रीय पेयजल योजनेसोबतच महाराष्ट्र शासनाची जलजीवन मिशन योजना जवळपास 48 लाखाची योजना राबविण्यात येत आहे. त्या योजनेची टाकीसुद्धा अपूर्ण आहे. तिच्याद्वारे गावातल्या नळ योजनेच्या विहिरीला, जुन्या विहिरीला आडवे बोर आणि खोलीकरण करण्यात आलं, परंतु गावातलं पाण्याची समस्या एवढी निर्माण झालेली आहे की विहिरीतच पाणी नाही तर लोकांनी आणायचं कुठून? लोकं टँकरद्वारे पाणी घेतात, कोणी विहिरीवर पाणी बकेटीने काढून आणतात, 2-2 3-3 किलोमीटर पाणी आणतात. पाण्याची समस्या एवढी फार मोठी आहे की शासनाने एवढ्या 2.5 कोटीपर्यंत जी योजना आतापर्यंत शिंदीला दिली त्या 2.5 रुपयाचासुद्धा या गावाला फायदा झाला नाही. परंतु शासनाला माझी एकच कळकळीची विनंती आहे की असे मजूर ठेकेदार असो का त्या ठेकेदाराला पाठीशी घालणारे अधिकारी असो, यांच्यावर कठोर कारवाई करून आम्हाला त्वरित पाण्याची समस्या निकाली लावावी, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागेल, एवढं मात्र निश्चित.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील शिरपूर बांध येथील सीमा तपासणी नाक्यावर आज पहाटे पहाटे the burning कारचा थरार अनुभवायला मिळाला आहे. नागपूरवरून झारखंडला जात असताना देवरी तालुक्यातील महाराष्ट्र व छत्तीसगड सीमा तपासणी नाक्यावर अचानक एक चालत्या कारने पेट घेतला. याची माहिती अग्निशमन दलाला मिळताच अग्निशमन दलाने तातडीत घटनास्थळी धाव घेत अग्नीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत आगीत संपूर्ण कार जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कार मालकाचे मोठे नुकसान झालेले आहे.
नाशिकमधील इगतपुरी तालुक्यातील आवळखेड ग्रामपंचायत हद्दीत पाणी टंचाई. शालेय विद्यार्थ्यांनी माहिती चिमुकल्यांनी पाण्याची पायपीट सुरू आहे. 3 किलोमीटर खाली उतरून विहिरीत गढूळ पाण्याने तहान भागण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. टँकरचा प्रस्ताव देऊनही अजूनही टँकर सुरू झालेले नाही. लोकप्रतिनिधी व प्रशासनाने या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष असल्याचे चित्र दिसून येते.
पाऊस पडेल तसवर आमचे गुराढोरांची सोय नाही, आमची माणसाची आंघोळीची नाही सोय, कपड्याची नाही सोय. आणि अशी चक्कर येऊन रस्त्याला बाया पडत्यात हंड जेवून. आणि पाणी पर पियाची नायकीचं नाही, एवढं पाण्याची आमची दुष्काळी तरी आम्हाला कोणी बघत नाही. साहेब लोक कोणी तपासीत नाही पाणी, का कोणी आमचे बारव जाऊन बघत नाही. सगळ्या बायांचा हालत चालली आहे, हंडी भांडी फोडून टाकते, पडून जाते आता. तर आम्हाला कोणी मदत करीत नाही का आम्ही तुम्हाला पाणी पुरवठा करतो का काही, या तुमची का कंची काची सोय करतो, काहीच नाही आमची सोय.
तुमचे गुरु कुठे आता?
आमची गुरं मोकार फिरता हिंडून येता जंगलातून.
तळ्यावर लागता पाणी.
तर हे पाणी तुम्हाला किती दिवस पुरेल?
आता पुराल 15 दिवस. मग
आणि तुम्ही किती किलोमीटर लांब जाता इकडनं पाण्यासाठी?
पाण्यासाठी हे दोन मग
2-3 किलोमीटर लांब जात आहे. म्हणजे कशा जात आहे, दऱ्या खोऱ्यातनं, आड वाटेने का रस्त्यानं?
दऱ्याखोऱ्यातून, दगडी खांगळातून.
दऱ्याखोर नदी थांबवून जात आहे.
मग रस्ता नाही चांगला, काही नाही, झाडं झुरडा.
मग तुम्हाला जनावरांचं भेव नाही वाटत का?
जनावराचा भेव नाही वाटत, पण मग आता भेव वाटला तर आम्ही तानाची बसतो ना, ते कसं आहे करून जायच लागत आहे. पाणी नाही गेलो तर आम्ही उपाशी कशी तानाची कशी राहायचा?
तुम्ही जे स्थानिक लोकप्रतिनिधी इथले त्यांच्याशी कधी संपर्क केला नाही का?
नाही ना, आमचे लोक एवढं, आमचे गरमचे मॅडम, आमचे पुढारी लोक कोणीच यांचा या जात नाही, कोणी भाग जात नाही आणि कोणीच ऑफिसात तक्रारी नोंदीत नाही.
तुमचं नाव?
धोंडाबाई आनंद लोते.